माझं जेवण झालं. तुमचं झालं का सगळ्यांचं जेवण?
अरे बहन रो मत, ये रहे तुम्हारे पैसे, मैंने चोरी करने वाले को पकड़ लिया।
सोनू जा, पप्पा झोपलेत जा. ऐ बोला बोला पटापट या लाईव्हला सगळ्यांनी. झोपले की काय सगळे? सॅटर्डे नाईट आहे. लागले का काय? झालं का जेवण सगळ्यांचं? सोनू जा झोप जा. ओके. शेतकरी दादा खूप काल आज आला नाही दिवसभर लाईव्हला. जेवण झालं तुमचं? काय काय कशाला उड्या मारतोय? बोला, कोण नाही का लाईव्हला आज? हॅलो. मला ड्युटी असते ताई, एक तालुका सांभाळावा लागतो, चार मुले आहेत हाताखाली. काय काम करता दादा तुम्ही? हाय, नमस्कार. खाना हुआ आपका? हो, माझं झालं जेवण. तुमचं झालं का जेवण? चॅनलवर नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करा. असा सिम्बॉल पाठवायचं काय कारण आहे जाहीर दादा? गणेश जय श्रीराम. जय श्रीराम दादा, झालं का जेवण? जी हुआ. ओके. कहाँ से बात कर रहे हो आप खान दादा? आदम काय?
आहे ओके. पगली काय प संगीता. हो झालं, तुमचं झालं का? हो झालं माझं दादा. हो जी झालं. ओके. हाय हाय. तुमचं झालं का जेवण? झालं दादा माझं जेवण. कशी आहेस? मी मस्त. वैभव दादा तुम्ही बोला, तुम्ही कसे आहात? चॅनलवर नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करा. कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ बनवतो आम्ही. बघा सगळ्यांनी आवडले तर शेअर करा, कमेंट करा. हाय करून दादा. हाय. हाडीचे सिम्बॉल होते का काय? नाशिकवरून. ओके. कैलास नाशिकवरून. मी पण मस्त. ओके. हाय. कीटकनाशक कंपनीमध्ये आहे. ओके. ओमकार हॅलो दादा. जयश्रीताई हॅलो. जेवण झालं का जयश्रीताई? टक्केचा मेसेज आला. मग ताई. हाय. हॅलो. बहुत बडा बडे बडे हा. नीट बोल रे बस का तोंडाच्या. हो शिव्या द्यायला लावू नको. जेवण बिवण झालंय, चिकन बिकन खाल्लंय निवांत. तोंडाची चव जाईल फालतूमध्ये. हाय. ओके. जेवण झालं का ताई? हाय जगदीश दादा. कुठून कुठून बघताय सगळेजण लाईव्ह कमेंटमध्ये सांगा. स्क्रीनला टच करून ठेवा, सगळ्यांनी लाईक करा. बोलण्यात कंजूसपणा करत नाहीत पण लाईक करण्यात किती कंजूसपणा करता रे सगळेजण. सागर हाय ताई. हाय हाय हाय. सॉरी दादा. हाय दादा. सगळ्यांनी लाईक करा लाईव्हला. ताई लगेच ब्लॉक करत जा. हो ना, असे दलिंदर लोक काय येतात काय माहिती, यांना काय भयाना नसतात की काय काय माहिती. जय हाल हा. नशीब बाईच्याच पोटी जन्म घेतात सगळे आणि बाईलाच असे नाव ठेवतात. हाय. तू पागल. जय श्रीराम बोला. पागलशी बोलायला वेळ आहे का दादा तुम्हाला? पागलशी बोलायला आलात लाईव्ह मध्ये.
नंबर वन, इस फैक्ट्री में ये वर्कर पार्सल को सही जगह पर मैनेज कर रहा था, लेकिन तभी
चांगली गोष्ट आहे, पागलला पण वेळ देता, आज कळालं मला.
देखते ही देखते ये वर्कर
पप्पा काय झोपले बाळा परत?
कुछ ऐसे मासूम वर्कर्स जो बहुत अजीब।
नाही, काय आहे तुमचं नाव? काय आहे तुमचं? Reshma Shelar दादा. कृष्णा टी शर्ट घालून कुठं बी काय म्हणताय? मी दादा टिटवाळ्याला राहते. नोकरी आहे ती, त्यामुळे लगेच ब्लॉक करत जावा आणि थोडे सबस्क्राईब कमी झाले तरी चालतील, पण असे लोक नको ठेवत जाऊ. मी नाहीच ठेवत दादा, लगेच ब्लॉक करते. अशा लोकांनी नाही मला बघितलं तरी चालतंय मला. हाय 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 सगळ्यांना हाय. रेयांश लय पागल पागल करतायत. पागलचा झटका आलाय वाटतं त्यांना. मॅडम, तुमचा जिल्हा कोणता? सांगली, तालुका जावली, जिल्हा सातारा. ताई, तुमचे व्हिडिओ मला खूप आवडतात. ताई, खूप सुंदर. Thank you सागर दादा. ताई, तुम्ही नाव घेऊन बोला. हा, ॲक्च्युली मी नाव घेऊन बोलत नाहीये ना, त्याच्यामुळे. खूप मेसेज पटापटा पडतात, त्याच्यामुळे वाचायला वेळ जातोय. जेवण झालं का रेणुका ताई? माझं झालं ताई जेवण, तुमचं झालं का? दादाला माझ्या राम राम सांगा एकदा. हो दादांना, दादा गेले बाहेर, सॉरी. कुठून आहे? कल्याण टिटवाळा दादा. आनंद दादा काय बोलतात? मेकअप कर तोंड. कशाला दादा, कुठे नाचायला थोडी जायचं आता. हाय हाय, जेवले का? शुभम हो. कुठून आहे? कल्याण टिटवाळा. तुम तुमचे गाव कोणते? सातारा दादा. चांगलं आहे ताई, बाय. जेवली का ताई? हो, मी जेवले दादा, जेवा तुम्ही पण. जय शिवराय. हाय हाय. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, स्क्रीनला टच ठेवून लाईक करा सगळ्यांनी. चॅनलवर नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ बनवतो आम्ही, बघा, आवडले तर शेअर करा, कमेंट करा.
मोटी लड़की जैसे ही अपने बॉयफ्रेंड के साथ टब में नहाने के लिए है तो वजन के चलते टब पलट जाता है, जिसके बाद इसका बॉयफ्रेंड बहुत
सोनू, पप्पा कुठे गेले रे?
दोस्तों, इन सारे लोगों के हाथों पर टेप के साथ तागे को चिपका दिया गया है और दोस्तों इन सारे तागों की एक एक करके छोटा बच्चा खींचेगा,
कामधंदा नाही काय माणसांना.
कर दिया जाएगा। और दोस्तों जिसके भी सबसे लास्ट तक हाथ में टेप चिपका रहता है वो इस गेम को जीत जाएगा। दोस्तों उसे मिलेगा विनर के तौर पर पूरे पाँच लाख रुपए और साथ में एक आईफोन फिफ्टीन प्रो मैक्स। दोस्तों अब सिर्फ इस गेम में यह लड़का और यह आंटी जी बचते हैं। आप लोगों को क्या लगता है किसके हाथ में सबसे लास्ट तक यह टेप चिपका रहेगा? लेकिन उसको देखने से पहले आप लोग इस वीडियो को लाइक करके चैनल को सब्सक्राइब कर दो। और दोस्तों अगर आप लोगों ने एक भी बार टेप से किसी भी चीज को जोड़ा है तो फिर यस लिख दो, किसी भी चीज को जोड़ा है तो फिर यस लिख दो कमेंट बॉक्स में। दोस्तों जब ये छोटा बच्चा जैसे ही तागे को खींचता है तो आंटी जी के हाथ से टेप उखड़ जाता है और तो ये लड़का विनर के तौर पर आईफोन फिफ्टीन प्रो मैक्स को जीत लेता है। मम्मी आज सब में दो दो लीची बांट देती है और जब ये लड़की एक और लीची मांगती तो मम्मी उसे डांटती और मना कर देती है और सब वहां से चली जाती। मम्मी उस डब्बे को अलमारी के अंदर रख देती। लेकिन ये लड़की
बोला, कोण कोण आहे लाईव्हला?
भाई बहन दरवाजे के पास बैठकर अपना अपना लीची खाने लगते हैं। ये लड़की जल्दी जल्दी अपना लीची खत्म करके अपने भाई को बाय बोलकर चली जाती। मम्मी मछली बना रही थी, तभी मौका देखकर घर के अंदर चुपके से चली जाती है और उस डब्बे छत पर चली
काम झाले का? आहे वाटतं. हो, काम झालं.
सके। जब ढक्कन
Big beauty star Reshma Jadhav.
लेकिन उसे देखने से पहले
Bye bye. एवढी मोठी कॉम्प्लिमेंट नको मला.
क्यों नहीं करते, जरूर कर देना।
ताई.
ये वाली इमोजी
हो ताई, झाले माझे काम झालं, जेवण झालं, सगळं भांडी वगैरे झालं. तुमचं झालं का जेवण वगैरे?
है और उसे डांटती है, लेकिन दादी तो उससे पहले ही निकाल कर खा लेती है। मम्मी आज सब में दो दो लीची बांट देती है और जब ये लड़की एक और लीची
रेणुकाताई, तुम्ही पण व्हिडिओ बनवता का?
कर देती है और सब वहां से चली जाती। मम्मी उस डब्बे को अलमारी के अंदर रख देती, लेकिन ये लड़की रखते हुए देख लेती। फिर दोनों भाई बहन दरवाजे के पास बैठकर अपना अपना लीची खाने लगते। ये लड़की जल्दी जल्दी अपना लीची खत्म करके अपने भाई को बाय बोलकर चली जाती। मम्मी मछली बना रही थी।
सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा.
मम्मा स्कूल में नया कुत्ता आया है, उसने बैग फाड़ दी और भाग गया।
आवाज कमी करे.
हाँ ओके, तुम जब तक क्लास में पहले नंबर पर नहीं आओगे तब तक तुम्हें नया बैग नहीं मिलेगा। और मेरे लिए कुछ बना के रखो, मुझे भूख लगी है।
हो, एखाद्या शॉर्ट व्हिडिओमध्ये ताई कमेंट करा, मी तुम्हाला तिथून रिस्पॉन्स देते.
मम्मा को मुझे मनाना आता है।
तुमच्याही चॅनलला सबस्क्राईब करते.
बेल भी ले।
कशाबद्दल व्हिडिओ करता ताई तुम्ही?
एलेक्स उठाओ, भारी है। जी मम्मा। मम्मा मैंने आपके लिए मोमोज बनाया है, खा के बताइए कैसा है। ओके। आ, ये क्या है? हाँ मेरे दांत। मम्मा मम्मा।
दोस्तों, एक बार रोड पर बहुत ही पावरफुल चुंबक लगा दिया जाता है जो किसी भी कार को अपनी तरफ खींचकर उसका कचूमर बना देता है। तो चलिए आज देखते हैं इंडिया, पाकिस्तान और चीन के अंदर कौन सी ऐसी कार है जो इस चुंबक के सामने से सही सलामत बचकर निकल जाएगी।
काम धंदा नाही का रे बाबा तुला? जा ना.
वह इस चैलेंज की विनर जाएगी, इसलिए लास्ट वाली कार को देखकर जरूर जाना। नंबर तीन पर भेजा जाता है चाइना वाली कार को। तो गाइस देख सकते हैं चीन वाली कार चल तो काफी स्पीड में रही है, लेकिन फिर भी इस चुंबक हो जाता है।
मी पण व्हिडिओ बनवते. हो, ओके ताई. मला ना एखाद्या शॉर्ट व्हिडिओमध्ये ताई कमेंट कर, मी तिथून तुला रिस्पॉन्स देते.
स्पीड से रही है, लेकिन फिर भी इस इसका पूरा पाकिस्तान हिल जाता है।
जेवण झालं का ताई?
चलो कौनो बात नहीं, पाकिस्तान वालों की तो किस्मतें खराब चल रही है। अब भेजा जाता है इंडिया वाली कार को, लेकिन उससे पहले अपनी माँ को कभी रोने मत देना।
फे लाईव्ह घेते का ताई तू? किती सबस्क्रायबर आहेत?
प्यारी माँ के लिए वीडियो को एक लाइक करके
लाईव्ह घेतलं की अशा दलिंदर लोक येत राहतात काय काय.
जरूर कर देना। तो क्या बोलती पब्लिक, अपनी इंडिया वाली कार तो बड़ी आसानी से इस
तुम्ही माझे व्हिडिओ बघता का ताई? तू नाही, मी अजून नाही बघितले. मी म्हणूनच सांगते, तुम्ही मला एका शॉर्ट व्हिडिओमध्ये कमेंट करा, मी तिथनं तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करते, व्हिडिओही बघते. हाय विकास दादा, विकी दादा सॉरी.
हो जाते हैं। चलो कोई बात नहीं, गई आज। और इसके बाद ये मोटू इस आदमी का भी बिल लेकर आ जाते हैं और बोलते हैं दस हजार रुपए हुए तुम्हारे, और ये आदमी पैसे देने लगता है। तभी इस आदमी की गर्लफ्रेंड अपने बैग में हाथ डालती है और पैसों को निकालकर मोटू को दे देती है। अब यह देखकर यह आदमी बहुत खुश हो जाता है और अपनी गर्लफ्रेंड को गले से लगा लेता है। और सबसे लास्ट में ये
काय फालतू प्रश्न विचारतात आहे घाले.
और उनसे बोलते हैं दस हजार रुपए हुए तुम्हारे खाने के। तभी लंबू अपनी जेब में पैसे देखने लगते हैं, लेकिन लंबू की जेब में तो एक भी रुपया नहीं होता है। लंबू की गर्लफ्रेंड अपने बैग में हाथ डालकर पैसों को ढूंढने लगते हैं और लंबू यह देखकर खुश हो जाते हैं कि अब बिल मेरी गर्लफ्रेंड दे देगी। लेकिन अब आगे लंबू के साथ जो हुआ उसे देखने से पहले अगर आप भी इंडिया के इस तिरंगे से थोड़ा सा भी प्यार करते हैं, इस वीडियो को लाइक करके चैनल को सब्सक्राइब जरूर कर देना। और इसके बाद लंबू की गर्लफ्रेंड तो बैग से चश्मा निकालती है।
स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा, नाही तर वरती थ्री डॉट आहे तिथे जाऊन क्लिक करा, लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा.
अभी छोटू पैसे देने वाले होते हैं, लेकिन छोटू से पहले उनकी गर्लफ्रेंड बिल के पैसे दे देती है, जिसे देखकर छोटू खुश हो जाते हैं। चलो कोई बात नहीं, छोटू की तो लॉटरी लग गई आज। इसके बाद ये मोटू इस आदमी का भी बिल लेकर आ जाते हैं।
सोनू,
दस हजार रुपए हुए तुम्हारे।
फॅन लाव, फॅन लाव ना. हळू हळू, बटणं तोडायचेत का? मोठी लाईट बंद कर लवकर, मोठी लाईट बंद कर.
मेरा बेटा आ गया.
Thank you. G S P.
बेटा मैं तेरी पसंद की मिठाई लेके आती हूँ.
आज नहीं छोड़ूंगा उसे.
हाँ, जल्दी लाओ मिठाई.
पूरा फौजी लगता है मर गया साला.
आर्मी वाले इतने जल्दी मरने वाले नहीं है.
पहिलं घाण बोलायचं आणि नंतर सॉरी कशाला बोलायचं दादा. एकच लाईक आहे आणि मी केला त्याच्यामुळे साठी तुम्ही पण करा. बोलला लाईक you म्हणून. माणसं बोलण्यात हे हे असतात दादा, पण लाईक करण्यात कुणाला वेळ नाही. माझ्या व्हिडिओला लाईक आहे. माझा व्हिडिओ ओके, तुम्ही एक लाईक केला आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा. तो कोण आहे तर माहीत नाही ताई, त्याला ब्लॉक करून टाका. तो लय शहाणपणा करत आहे लय वेळच. हो ना दादा, तुम्ही कोण से गावचे? हे दोघांना पण ब्लॉक केलेलं मी, दोघंही अनब्लॉक होत आहेत सारखे. फालतूचे प्रश्न आधी विचारतात, मॅसेज डिलीट करतात, पण मॅसेज डिलीट केलेले पण मला वाचायला दिसतात इथे. घाण घाण विचारतात आणि वरतून येतात लाईव्हमध्ये. ह्यांना यांच्या घरात आया बहिणी कोणी नाही आहेत. असेच रस्त्या उपजलेली माणसं आहे ती. माझ्या व्हिडिओला लाईक आहे. ओके. सगळ्यांनी स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा सगळ्यांनी. खूप वेळ झालाय ताई, मी लाईक केलंय, thank you. तुम्ही आणि ते जी एस पी दादांनी एक लाईक केलेला आहे दोघांनीच. ताई मला एखाद्या शॉर्ट व्हिडिओमध्ये नक्कीच कमेंट कर, मी तिथून तुला रिस्पॉन्स देते. हो ना, असेच आहेत हे लोक. हा ना. Thank you. अजून कोणीतरी एकाने लाईक केलं, अजून दुसऱ्या कोणीतरी लाईक केला. Thank you so much सगळ्यांनी लाईक केल्याबद्दल. अरे ह्या माणसाला कुठे नेऊन गाडू? गाडायचं ऑप्शन असतं ना मोबाईलमध्ये, नेऊन तरी गाडला असता. ब्लॉक केलं तरी अनब्लॉक होतोय कसं काय माहिती.
यार अब क्या करूं, आलू तो खत्म हो गया है। एक काम करता हूँ, इस अदरक से फ्राइड पोटैटो बना अदरक तो कट गया, अब जल्दी से इसको तेल में फ्राई कर देता हूँ।
हे नवीनच कोणतरी आला आता.
दोस्तों अगर
चला मी लाईव्ह बंद करते. ह्या अशा लोकांसाठी वेळ द्यायला अजिबात वेळ नाही आहे माझ्यापाशी, फालतूगिरी करत बसायला.
टॉमी क्या कर रहा है? वीडियो पे बहुत लाइक आए हैं, मालिक जलवा है मेरा, आया बड़ा जलवा करने वाला, इस पे तो एक भी लाइक नहीं मिले। चल टॉमी मैं थोड़ा इसको खा लेता हूँ। मालिक आराम से।
टॉमी, ये तेरा, ये मेरा, ये तेरा, ये मेरा, ये तेरा और ये मेरा. दे टॉमी, फटाफट से इसका भी हिस्सा कर देता हूँ. ये दे टॉमी, हिस्सा बराबर हो.
मम्मी एक किलो मछली खरीद लेती है और लेकर जा रही. तभी देखती है बेटा कचरा में खेल रहा है. तभी अपने बेटे को डांटते और उसके घर तोड़कर उसे अच्छे से हाथ धोवा देते और घर के दरवाजे पर बिठाकर वहां जाकर खेलने से मना करती है.
हो ना, असेच आहे.
उसके बाद मम्मी घर के अंदर जाती देखती है कॉपी में एक घर के चित्र बना है.
Thank you king दादा.
मम्मी को यह समझते देर नहीं लगती कि लड़का इसी चित्र को कॉपी कर रहा था, लेकिन मम्मी को भी उसे डांट कर अच्छा नहीं लगा.
मरो कोणतरी. चॅनलवर नवीन कोण असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ बनवतो आम्ही हजबंड वाईफ दोघंही. बघा, आवडले तर शेअर करा, सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, कमेंट करा.
पापा को जान से ज्यादा चाहते हो तो वीडियो को लाइक और चैनल को सब्सक्राइब
आता ना मी स्क्रीन बॅक ठेवून लाईव्ह घेते,
करते हो कमेंट में जरूर बताना. तो लड़का मम्मी के द्वारा बनाए हुए
कारण की आत्ता झोप नाही आली. आज दुपारी खूप झोपले मी.
अरे जल्दी ला यार, कोल्ड ड्रिंक मैच स्टार्ट.
क्या स्कोर चल रहा है?
यार पहली बॉल पे
लाईव्हला बसाव ना कधी तर मूड चांगला असला ना की असे दोन चार जण येतात आणि डोकं गरम करून जातात आणि लाईव्ह घ्यायचं इच्छा मरत जाते मग. मॅम, तुम्ही कुठे राहता असता? टिटवाळ्याला प्रमोद दादा. काय वसंत दादा, काय म्हणताय? जेवण झालं का? हो दादा, जेवण झालं. तुमचं झालं का जेवण?
केक को खाती है तो उसके केक में दो अंगूठी निकल जाती है, जिसे देखकर ये बहुत ज्यादा
कुठून लाईव्ह बघताय सगळेजण? प्लीज कमेंट करा.
और इसके बाद ये मोटू भी अपनी गर्लफ्रेंड को केक खाने के लिए देते हैं और जैसे ही गर्लफ्रेंड केक खाती है, इनके केक में भी एक अंगूठी निकल जाती है, जिसे देखकर मोटू की गर्लफ्रेंड तो मोटू को गले से लगा लेती है.
सोनू,
और इसके बाद ये आदमी भी अपनी गर्लफ्रेंड के लिए केक लेकर आता है और उसे खाने के लिए दे देता है. और जैसे ही इसकी गर्लफ्रेंड केक को
चला, कोण बोलत नसेल तर बंद करू का लाईव्ह? तसे नव्वद टक्केचा मेसेज आलेला आहे मला. माझ्या तुझ्या आई घाल मादरचोद.
देखने से पहले अगर.